तालुका पर्यटन क्षेत्र जाहीर झाल्यापासून नाणेघाट, दारेघाट या ठिकाणी पर्यटकांची संख्या वाढत आहे. सध्या अरुंद असलेला रस्ता आता रुंदीकरणाचं काम सध्या आपटाळे ते घाटघर या नाणेघाट या दरम्यान सुरू असून आता ह्या रस्त्याची कामं पाहिली तर त्या पद्धतीने झालेली नाही, दिसत नाहीत. एकदम बोगस पद्धतीने ती कामं चालू सुरू असल्याचे आता बऱ्याच ग्रामस्थांकडून, पर्यटकांकडून आपल्याला कळत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी साईड पट्टीला टाकण्यासाठी असलेलं मुरुम या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं पाहिजे तर ते या ठिकाणी सर्व दगड गोटे आणि अशी पूर्ण माती अशी दिसत आहे. एकदम निकृष्ट दर्जाचं असं काम आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष द्यावं. अतिशय खराब असे माती, दगड गोटे यांचा वापर होत आहे, तर याकडे प्रशासनाने तात तातडीने लक्ष घालावं. रस्त्यावर टाकलेली मातीच दिसते जणू काही. या ठिकाणी गवत, काड्या स्पष्ट दिसत आहेत. हा काही मुरुम नाही आहे.